नमस्कार, मी बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव राळ, अहिल्यानगरमधून. आज आज संध्याकाळी सुमारे 8च्या दरम्यान DSP चौकामध्ये या फोर व्हीलरने दोन्ही रस्त्याच्या मधील भिंतीवरती जाऊन आदळली आहे आणि ड्रायव्हर पेलेल्या अवस्थेमध्ये होता आणि काच ही डोक्यामध्ये भरपूर प्रमाणात लागलेली आहे, तसेच शरीरामध्ये घुसलेली आहे, तसेच समोरील व्यक्तीला पण भरपूर लागलेली आहे. अशी घटना काल संध्याकाळी 08/2025 रोजी झालेली आहे.
एक नंबर पाठ असेल ना तुला? कोणाचा नंबर आहे?
किती लागले?
भावाचा, मित्राचा, कोणाचा तरी एक नंबर पाठ असेल ना, सांग.
पाठ नाही कोणाचाच. मोबाईल आहे का तुमच्याकडं? द्या बरं मोबाईल लावा.
कॉन्टॅक्ट नंबर सांग ना घरची.
नाव काय आहे घरचे?
घरचे नाही, पण माय संगत.
अरे ते झोपले, ते गेले.
कुठं?
ते आहे गाडीत, गाडीत बसलेले ते. नंबर सांग.
बसा तुम्ही इथंच बसून राहा.
कुठं आले तुम्ही? हा, राहुरीचे का? किती लागले तुम्हाला?
राहुरीमध्ये कुठं राहता?
भरपूर लागले का? डोक्याला लागलेले का? बरं, इथं जाऊ का नाही पोरांनो? कारण काय माहिती आहे का? हा? घेऊन चाललेत ना?
लागलेले, त्याला नेले.
यांना पण डोक्याला लागले. कसं?